महादेव, जय आदिवासी, भगवान महर्षी वाल्मिकी की जय, आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे की जय, भारत माता की जय, जय महाराष्ट्र. चलो पुणे, चलो पुणे, चलो पुणे. TRTIवर, त्या कत्तलखान्यावर भव्य दिव्य धडक मोर्चा, आक्रोश मोर्चा. माझ्या तमाम माता भगिनी, विद्यार्थी, रिटायर्ड बांधवांना सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. दत्ताभाऊ सुरवसे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्याला, सर्व जनतेला न्याय मिळवण्यासाठी जनतेनंच उभारलेलं आंदोलन, आपल्याला आपली ताकद दाखवायची आहे. या लोकशाही लोकांना फक्त डोकी दिसतात, आपल्याला डोकीचं काम करायचं आहे, पब्लिक रेटा जास्त दाखवायचा आहे. या, आम्ही येतोय, सहपरिवार येतोय, तुम्ही सहपरिवार या. 11 तारखेला, 11 म्हणजे मंगळवारीच यायचं आहे. फक्त आंबेडकर चौक येथे येऊन आंबेडकर ना वंदन करून, पुष्पहार अर्पण करून आपल्याला TRTIवर जायचं आहे. भले उशीर झाला काही असं तरी तुम्ही या. धन्यवाद. कोळी अध्यक्ष, आमचे प्रमुख आयोजक, चलो पुणे TRTIचे आयोजक आमचे दत्ताभाऊ सुरवसे साहेब यांना आवाहन करतो की साहेब, तुम्ही समाजाला आवाहन करा.
जय आदिवासी, जय सेवा. महाराष्ट्रातील तमाम आदिवासी कोळी, महादेव, मल्हार, टोकरे, ढोरकोळी बांधवांना आवाहन करतो की आपण येणाऱ्या 11 तारखेला मंगळवारी सकाळी 10 वाजता आंबेडकर पुतळा पुणे स्टेशनच्या इथं सर्वांनी एकत्र यायचं आहे आणि तिथून आपल्याला मोर्चा आणि TRTवरती जायचं आहे. तरी सर्वांना आवाहन करतो की आपण कुठल्याही परिस्थितीत आपल्या घरचं कुठलंही काम असू द्या, नोकरी असू द्या, काही असू द्या, आपल्या मुलाबाळाचा हा प्रश्न आहे आणि ह्या जो इथे उभारलेला कत्तलखाना आहे तो बंद करण्यासाठी आणि आपल्याला न्याय मिळवून घेण्यासाठी कुठल्याही परिस्थितीत आपण 11 तारखेला पुण्याला यायचं. चलो पुणे, चलो पुणे, चलो पुणे. मी माझ्या परिवारासहित येतोय, आपणही आपल्या परिवारासहित या, हे नम्रतेचं आवाहन आपल्याला करत आहे. जय आदिवासी, जय सेवा.
सर्व आदिवासी बांधवांना, तमाम आदिवासी बांधवांना, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, सर्व OTSP मधील बांधवांना मी आग्रहाची विनंती करतो की माननीय दत्तात्रय सुरवसे साहेबांच्या माध्यमातून आज आपण TRTIवरती आक्रोश मोर्चा नेत आहोत. आणि आपल्या काय मागण्या आहेत, मागण्या म्हणजे ह्याच आहेत की आम्ही असूनसुद्धा आम्हाला दिल्या जात नाही. कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी खूप अडवणूक केल्या जाते. तरी कृपया सर्व बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने यावे ही माझी आग्रहाची विनंती.